नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव मुर्रा म्हैस मार्केटमध्ये. तर मित्रांनो, या मार्केटमध्ये जर तुम्हाला टॉपच्या म्हशी खरेदी करायची असेल तर आपण शुभम भाऊ बैरागर यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. यांच्याशी संपर्क साधून तुम्ही हा या ठिकाणी शुक्रवारी मार्केटमध्ये टॉपच्या म्हशी नक्की खरेदी करा. कारण मित्रांनो, यांचा व्यवहार मार्केटमध्ये एक नंबर आहे. हा बाजार सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार तीन चार वाजेपर्यंत चांगल्या पद्ध पद्धतीने भरतो. तर तुम्हाला या ठिकाणी टॉपच्या म्हशी खरेदी करून देतील शुभम भाऊ वैरागर, कारण त्यांचा व्यवहार एक नंबर आहे. मार्केटमध्ये त्यांच्या नावावर भरपूर शेतकरी बांधव येतात. कारण शेतकरी बांधवांना जर चांगल्या म्हशी भेटल्या तर तो शेतकरी बांधव आपल्या गावामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक शेतकरीला सांगतो की तुम्ही घोडेगाव मार्केटमध्ये जा शुभम भाऊ वैरागर यांच्याकडे. अशा द- यांचं नाव आहे मित्रांनो आणि यांच्या नावावर या ठिकाणी भरपूर म्हशी खरेदीसाठी शेतकरी बांधव येतात. तुम्हाला पण टॉपच्या म्हशी खरेदी करायच्या असेल तर आमचे शुभम भाऊ वैरागर यांच्याशी संपर्क साधा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला लागण म्हशी पण भेटतील, तीन चार महिन्याच्या गाभण भेटतील. तुम्हाला त्या ठिकाणी वगारी पाहिजे असेल तर वगारी पण भेटतील किंवा तुम्हाला जनलेल्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्हाला जनलेल्या म्हशी पण तुम्हाला योग्य दरामध्ये खरेदी करून देतील. तर मित्रांनो, मेन मेन महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला जर आडी दिवस यायचं आहे, बाजारात शुक्रवारी असतो, तुम्हाला जर आडी दिवस यायचं आहे तर तुम्हाला गोठ्यामधून खात्रीशीर म्हशी खरेदी करून देतील. अंगाची साड्याची बोली आणि तुम्हाला पावती वगैरे बनवून देतील, गाडी बनवून देतील. शेतकरी बांधवांना कशाचाच प्रॉब्लेम येणार नाही अशी दक्षता घेऊन या ठिकाणी तुम्हाला व्यवहार करून देतील. तर व्हिडिओ खूप छान झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.